अमरावती विमानतळावर पेट्रोल ड्रामा, टँकर मातीत फसला, विमान उडालं पण. मुंबईत मुसळधार पावसामुळे विमान उडणं कठीण झालंय, पण अमरावतीत मात्र विमान उडण्यासाठी पेट्रोलच मिळेना. हो, ऐकून थोडं विचित्र वाटेल, पण हे खरं आहे. पेट्रोल टाकीपर्यंत पोहोचायचं होतं, पण टँकरच मातीत फसला. यामुळे विमानात पेट्रोल भरता आले नाही. पर्यायाने अमरावती ते मुंबई विमानफेरी सोमवारी ऐनवेळी रद्द करण्यात आली. यामुळे प्रवाशांचा संताप अनावर झाला. तर आज सकाळी पहाटे विमानाने मुंबईकडे झेप घेतली आहे. टँकरचं स्वप्न अधुरं, उड्डाणपुलाआधीच मातीत. सोमवारी सायंकाळी नेहमीप्रमाणे अमरावतीहून चौऱ्याहत्तर प्रवासी मुंबईकडे जाणार होते. Check in, security, boarding pass सगळं काही वेळेवर झालं. प्रवासी विमानात बसले, सीटबेल्ट लावले, सेल्फीही घेतले. पण त्याचवेळी ड्रामा झाला. पायलट कॉकपिटमधून बाहेर आला आणि म्हणाला, माफ करा मंडळी, पेट्रोल मिळालं नाही. टँकरच मातीत अडकला. पेट्रोल मिळालं नाही आणि वरून अंधार झाला. उशिरा पेट्रोल मिळाले, पण अमरावती विमानतळावर नाईट लँडिंगची सोय नाही. त्यामुळे विमान रद्द झालं. प्रवाशांनी संतापून विमानतळ प्रशासनाला घेराव घातला, पण टँकर जिथं अडकलं तिथं वादाच्या गाड्याही अडकून पडल्या होत्या. मुंबईत दोन दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे एअर इंडिया, इंडिगो, स्पाइसजेटसारख्या कंपन्यांनी प्रवाशांना ऑनलाईन अपडेट पाहण्याचा सल्ला दिला आहे. आणि अमरावतीत तिथं काय चिखल, अपडेट पाहावा लागतो ते टँकर पोहोचला की नाही. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.